सी बी एक तुम्ही एक पर्सन चेअरपर्सन आसेच तुमचा जो आमदार आसा सुभाष फळदेसई गोय राज्याचो मंत्री असा त्याच्या हातीतल्या आयज दोन रोरो फेरीचे उद्घाटन पळयता तुमी हेजे कडेन आज दोन मॉडर्न रोरो फेरी लॉन्च एक लॉंच झाड द्वारका अंडर पीपीएल मॉडेल ह्यो ज्यो दोन फेरी आसा त्यो रिबनर टू चढून इत डिस्टन्स कवर करतले विदीन फायव टू सेवेन मिनीट्स सोळा फोर व्हीलर फोर्टी टू व्हिलर आनी एक हंड्रेड पेसिंजर इतली केपेसिटी आहात तेका आनी हे आयज खूब बरें दिसता की हे सगळे नेविगेशन मिनिस्टर सुभाष आसा फळदेसई इनिशियेटीव घेऊन हे आनी तो आणि एक भाग्य आसा की तो आमकां सांगेकारांक हो मिनिस्टर फावो जाला आणि हांव अशें खूप बरें दिसता की लोकांची अशी जाता एक मॉडर्न टेक्नॉलॉजीस जी कामां जाता ते दिसता बरे लोकांचो बी मागीर एक विश्वास हें जाता की हांव मिनिस्टर कितें तरी करता एक लोकां खातीर कितें तरी करता आणि हाज्या फुडें एक अशें असे इनिशिएटीव घेतलेले की जो फेरी असा ओल्ड जो फेरी बोट्स आसा त्यो सगळ्यो हे करून न्यू रोरो रो फेरी बी विचार असा हा अशे देवाकडे मागता की देवान तेका सदांच एक लोकांचे काम करपा खातीर खात एक हातभार लावून देवान एक ते आरोग्याकडे बरे ते बरें लक्ष सांगेकारां खाति जा गोंयचे जे लोक असा त्यांच्या तेणी बरे काम करते खुशी जाता आमचो आमदार त्याच बरोबर मंत्री आज लोकांचे शेवेक सामको कुटून पडिल्लो आसा ते तिर त्याने दोन फेरीबोटी हाडिल असतात आणि त्याचे नाव सुद्धा अतिउत्तम दौरिल्लं असा ते सुद्धा थोड्याक मशीर भीत जातले हेजेर काहीच ना का पण जो पण सांग्या वेल हे दोन आमची लोकां इतली खुशी जातली मी भयंकर खुशी झाली सरान बरे कार्य हाता घेतले आणि बरे करून त्या फेरीबोटीची हे केले आणि आज लोक कितलेशे हजारान लोक ते फेरीबोटीचे ते उरताले हे करता आता हे स्टार्ट जातले कळ इत म्हणून आणि सांगायचे म्हणजे ते शक्ती देऊ आणि हे कर आणि बाबा फेरीबोटी वाढोव त्याचबरोबर हे त्याचे कडे जे डिपार्टमेंट असा ते आम्ही खबर नाशि इतले हे असत डिपार्टमेंटा सुद्धा त्याने सोशल वेलफेअर इतली हे भर सगळ्यां जगभर त्याने केले त्याचे आम्ही भयंकरपूच आणि अशा त्याच्या हाताने बरं बरी काम जा ही आमची इच्छा आमचे जे सांगेचे आमदार आणि गोय राज्याचे मंत्री सर श्री सुभाष फळदेसा हे सदांच लोकांचे कामा खातिरुच स्पेशल एक एक त्यांचा हे असता लोकां भितर की सदांच कसले ना कसले काम लोकांचे आडून उरपचे न्हू तर ते आमचे सांग्याचे बरोबर सांग्याचे लोकांचे बरोबर आता गोय राज्याचे मंत्री आशिल्या कारणान त्यांचा आस्पाव आमचे गोयभर असा आणि समाज कल्याण मंत्री आश्ले कारण देशभर असा जर तांचो आज आज जे द्वारका आणि गंगोत्री हे जे दोन रोरो फेरी गोय राज्या खातीर गोयच्या लोकां खातीर त्यांच्यानी अर्पण केले असा ताजे खूप बरे चड बरे इतले दिसता की आमचे सांगेचे स्थानिक आमदार आमचे आमदाराच्या हस्तेन गोय राज्याचे मंत्री जे हो पण आमचे आमदाराच्या हस्तेन ते जावप म्हणजे आमके एक चढ प्राऊड फील जाता आणि खूप बरे दिसता की ते आमच्या ते काम हाती घेऊन लोकां खातीर हे अर्पण केल्यान आणि लोकांची सोयी सुविधा हे पळोवन ते फेरी घातिल्ली कारणान आता हेजे मुखार गोय राज्यात असे रोखडेच सगळे कडेन असले फेरी वतले आणि दिसता असे दिसता की अशी फेरी जे जुनी खूप जुनी कारणान तांकां चेंज करपूच आसता आणि हांव हे जाल्ले कारणान गोंय राज्याचे आणि आमचे सर श्री सुभाष फळदेसा हांकां चड देव बर करू म्हणटा अशें म्हणून तुमी पहिला असतं की जे बरे काम करपी असतात तांचे फाटल्यान टिकाही जायत आसता कारण तांच्यानी बरे थोडे लोक असले असतात की एक काम त्यांर केले आसता जाल्यार त्यांना तांचेर टिकाय जायत रावता टिकाकार हे सदांच टिका करीत असतात आणि काम करपी बरे काम करपी असतात लोकां खातीर वावुरपी असतात ते सदांच आपल्या काम नेटान करतात आणि त्यांचे काम सदांच ते लोकां खातीर असे समजून जेन्ना करतात तांकां टिकेचे पडोन गेले ना आणि तांचो नेटान काम तांचो चालूच आसता आमदार कडेन पॉजिटीव नदरेनूच पळयता आमी आनी रो, रो फेरी म्हणटा ती एक्चुली काळाची गरज आसलेली एक्चुली रोरो फेरीस आओ, आओ एक रो फेरीज म्हणटा त्यो हांव म्हणजे हांव पयली इटालीक एकदां पळयलेली आनी इटालीक रोरो फेरीस फेरीज पळोवन हांव सदांच चिंत्तालो की ह्यो रो, रो फेरीज आमच्या गोयात घेना की आज फेरीबोटी गोयंत खूपशो असा रोरो फेरिसचा एक फायदा जाता की गाडी एकदा भितर घातली की दुसऱ्या सायडीन बाहेर सरूक मेळटा सो आम्ही ती इटाली खूप पळयल्या इटाली ह्या देशात तो रोरो फेरीज व्हडल्यो व्हडल्यो फेरी म्हणजे जवळ जवळ स बीन अश्यो चलपी फेरी अशो असं म्हटलं आता हौरो फेरीज सुरू केल्या तो म्हाजो पर्सनली फायदो म्हटलं कितें माझा मेवणो जो तो चढणार रावता आणि हा सदांच फेरीबोटीन वयता पण त्याच्या घराकडे वयना खुपशे त्रासदायक जाताले गाडी माझी लो हे असलेली त्या का कोतांना किती जाताले की भारत काढताना बीन फेरीबोटीक लागताली आणि हा सदांच चित्तालो की रौरव सुरू केली असं म्हणजे हा चल्याकडे सदा उलय आणि आज ते फेरी आमदारांना सुरू केल्या ही खूपशी बरी गजाल दोन फेरीबोटी झाल्या दोनाचे चार जाऊच चाराच आठ जो आणि अख्ख्या गोयभर म्हणजे जणू काय म्हणजे रोरो फेरी असली आमका साधारणपणे सध्या तरी पुलाची गरज ना जातली ज्या जाग्यावर पूल जाऊक शकना थं रौरू फेरीचो एक उपयुक्त असो हे असा आणि रिवर नेविगेशन म्हणतात ते ॲक्च्युली आमचे आम्ही बॅकवॉटर बॅकवॉटर म्हणून खूप हे करता कडेन बॅकवॉटर भरपूर असा त्या बॅकवॉटरचा भरपूर फायदो जाय आणि रिवर आमदाराच्या मार्फत घेवचो आणि हेज्याक बरी उदरगत रिवर नवीन करची खूप बरे दिसता आणि एक सांगेकारचा आमदार म्हणून सा। तशेंच गोय राज्याचो मंत्री म्हणून असा त्या पदावर आपल्या जी जी काम असतात ती आपल्या बरे तो निवारण केलेली आसा आणि कसलेच आपल्या एक प्रोग्राम जाऊ ना एक आपल्या जबाबदारी सरलो ना जशी आपल्या जबाबदारी ते पर्यंत आपल्या तो आ, काम पूर्ण करता लोक किती उलयता ते उल पण आपल्या जी पण कामां असा ती पूर्णपणे काम करता आनी अशीच त्या संधी मिळची आणि फुडले काम आमचो जो आमदार असा सर फळ देसाई एक एक धडपडीचो आमदार जो आनी आणि गोंय राज्याचो मंत्री आसा आयज यो रो रो फेरी ये एक बरी आसा गोंया खातीर असली फेरी हाऊ जायते पटी ट्रेवल करतालो फेरी फेरी एक साधी कंडीशनाची अशी आसताली पण लोकांक हे पलतडीन सांलतडी ते पलतडीन पावयताली पण आयज ही फेरी दोन स्टार्ट केल्या सुभाष सावन ज्यो म्हणजे गव्हर्मेंट थ्रू तो एक सारखी जस बारकेली बोट अशी सो तू बसपाक सिटींग अरेंजमेंट हा काय बरो आहा ब्युटीफुल हा गाडी दोर बायक बाईक अरेंजमेंट मेळा सो बोस्तरा दिसत की आपण एक फेरीचे स्पेशल ते पलतडी न्हू पण एक विजीट मारून ही फेरीचे आपण एक पळतो ही फेरी इतली ब्युटीफुल ती आज स्थानिक जो आमदार हा सांगेचो पण तो गोंयचो मिनिस्टर असल्या कारण जायती काम करीत असा जी जायत काम करताना ते का, जायते ऑपोजिशन आहात ते मारता तेन्ना ते आयकोचे पडटा कित्याक ते ऑपोजिशन असा आणि तेंचे तो आपल्याचे काम असते करीत राहता आज खरे खूप उमेद उमेद जाता आमचा सांग्याचा आमदार आणि गोय मंत्री आज फे, तेने तेने आज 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 मंत्री आज आयोग फेरी म्हणजे नॉर्थात सावथात तिथली नॉर्था गोय ख बरे दिसता म्हाका दिसते ही पहिली खेप अशी फेरी आता आज आमचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि सगळे मिनिस्टर आणि सुभाष सर हे मेळून आय उद्घाटन केलं खरं आज सांग्यार एक अभिमानाची गोष्ट असा त्याने आज ती उद्घाटन करून नॉर्थात तेवढ्या लोकांक सेवा दिली असा ते खरे मनातल्याच सामके बरे अभिनंदन करता त्याचे तसेच आमचे प्रमोद सावंत आणि आमच्या सेंट्रला मोदी सर हे बरे काम करता आणि असेच त्यांच्या हातून बरे बरे काम लोकांमध्ये पॉन आणि त्यांच्या हातीन बरी बरी कामं घडवून लोकांक बरी सेव मेळाव अशे मागता मागत त्यांर आरोग्य इश लोकां लोकांमध्ये काम करू असं हा देव जे करूं